घरफोडी करणारा अट्टल चोरटा संजयनगर पोलिसांच्या ताब्यात, सोन्याचे दागिने व रोख रक्कम जप्त. संजयनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने पंचशील नगर चौक व अष्टविनायक नगर सांगली येथे घरफोडी करणाऱ्या चोरट्यास अटक केली आहे. अभिजित रामचंद्र गायकवाड, वय वर्ष बेचाळीस, राहणार शाहू उद्यान, एस टी स्टँड, सांगली असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार दिनांक सहा नोव्हेंबर रोजी दुपारी साडेतीन ते साडेचारच्या दरम्यान फिर्यादी प्रकाश चंद्रकांत चव्हाण, राहणार पंचशील नगर, बाजारपेठ, सांगली यांच्या घराचा मागील दरवाजा ढकलून घरातील सत्तर हजार रुपये किमतीचे सोन्याचे व चांदीचे दागिने व रोख रक्कम घरफोडी करून चोरी करून नेला होता. याबाबत अज्ञात चोरट्याविरोधात प्रकाश चव्हाण यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या इसमाचा शोध पोलीस स्टाफ पेट्रोलिंग करीत असताना एक इसम पोलिसांना बघून पळाला. त्याचा पाठलाग करून त्यास पकडले असता त्याने त्याचे नाव अभिजित रामचंद्र गायकवाड, वयवर्ष बेचाळीस, राहणार शाहू उद्यान, एस टी स्टँडजवळ, सांगली असे सांगितले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने घरफोडी केल्याचे कबूल केले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे चोरीस गेलेले सोन्याचे, चांदीचे दागिने, रोख रक्कम असा एकूण पंच्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सतीश कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण स्वामी, पोलीस उपनिरीक्षक ज्योतिबा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस फौजदार Vinod Salunke, police head constable Kapil Salunke, Santosh Pujari Karande, Sharad Vanjare, Sushant Londe, Sayyad यांनी केली आहे. याचा पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करत आहेत.